Yawatmal washimloksabha मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार Rajshreepatil यांचा विजय होईल, असा विश्वास आमदार संजय राठोड यांनी व्यक्त केलेला आहे. हा मतदारसंघ आजपर्यंत शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्याच पाठीमागे आहे, असंही ते म्हणाले.
आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. मंत्री संजय राठोडसुद्धा आता मतदानासाठी दारव्हा या ठिकाणी निघत आहेत. भाऊ, आपण मतदानाला निघत आहेत, काय सांगाल?
Yawatmal washimloksabha मतदारसंघाचं आज मतदान आहे. अतिशय उत्साहामध्ये सर्व मतदारांनी सकाळी 7 वाजेपासून सुरुवात केलेली आहे. मी सुद्धा आता दारव्हा माझ्या मतदारसंघामध्ये मतदान करायला चाललो आहे. जिकडे तिकडे रिपोर्ट मी घेतो आहे तर अतिशय उत्साह मतदारांमध्ये आहे आणि त्यामध्ये Yawatmal वाशिम हे खऱ्या अर्थानं सातत्यानं इच्छा मतदारांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरील मतदाराला आतापर्यंत मतदान केलेलं आहे आणि म्हणून 100% आमच्या महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई मल्ले पाटील यांचा विजय होणार आहे. याबाबत आमच्या मनात अजिबात शंका नाही आणि विजयाची खात्री आहे.
निश्चितच विजयाची खात्री असल्याचे मंत्री संजय राठोड यांनी सांगितले. निलेश फाळके, ABP Majha, Yawatmal.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.